श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या स्वामी सूत्र चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आजचा जो विषय आहे तो थोडासा वेगळा आहे. तर तो विषय कसा आहे, तर आपली इच्छा लवकरात लवकर कशी पूर्ण करून घ्यायची किंवा मग ह्या ब्रह्मांडाकडून आपली इच्छा कशा पद्धतीने पूर्ण करायची. अनेक प्रयत्न केले, अनेक सेवा केल्या, अनेक संकल्प केले, पण आमची इच्छा काही पूर्ण होत नाही असं म्हणणारे बरेच जण आहे. आता यांच्या इच्छा का पूर्ण होत नाही त्यामागे काहीतरी कारण नक्कीच असू शकतं, तर तेच आपण आज जाणून घेणार आहोत. आणि नक्कीच खरंच तुम्ही सगळे प्रयत्न करून थकले असाल तर ही एक गोष्ट तुमच्याकडे आहे का किंवा इथे तर तुमची चूक होत नाही ना, याचा विचार करा आणि मग तुम्ही तशा पद्धतीने इच्छा व्यक्त करा. नक्कीच हा ब्रह्मांड तुम्हाला तुमच्या इच्छा पूर्ण करून देणार म्हणजे देणारच. आता ती माहिती जाणून घेण्याच्या अगोदर एक गोष्ट आपल्याला लक्षात घ्यायची आहे, ती कुठली, तर आपण ह्या ब्रह्मांडाकडून काही मागणार आहे ना, तर ही एक गोष्ट लक्षात घ्या की ह्या ब्रह्मांड नायकाचे आपण भक्त आहोत. आता ब्रह्मांड नायक कोण आहे, तर आपले स्वामी महाराज आहे. जर आपण आपले स्वामी महाराजांना शरण गेलो आहोत, आपण त्यांचे भक्त आहोत, तर हा ब्रह्मांड नायक आपल्याला सगळं काही देणारच आहे, हे तुम्ही विश्वासाने मान्य करा. आता जर हा ब्रह्मांड नायक आपल्याला देणार आहे तर मग त्याच्याकडनं मागायची पद्धत कशी आहे ते आता आपण जाणून घेऊया. तर बघूया ब्रह्मांडाकडे आपली इच्छा कशी व्यक्त करायची ते जाणून घेऊ. तर हे बघा, आता ब्रह्मांडाकडे जर आपल्याला काहीतरी मागायचं असतं ना, तेव्हा आपल्याला एक ठराविक वेळ असते, त्या वेळेमध्येच मागायचं असतं. आता ती वेळ कुठली, तर नक्कीच तुमच्या लक्षात आलं असेल, ब्रह्ममुहूर्त. ब्रह्ममुहूर्त हा अतिशय शुभ असा मुहूर्त मानला जातो आणि हे आपण म्हणजे ऐकीव माहिती आहे, आपण भरपूर ठिकाणी हे ऐकत असतो की ब्रह्ममुहूर्तावर उठलं पाहिजे, ब्रह्ममुहूर्तावर असं केलं की तसं होतं, पॉझिटिव्ह गोष्टी घडत असतात, हे सगळं ऐकलेलं आहे. पण आपण किती प्रमाणात करतो याला देखील महत्त्व आहे. आपण त्या गोष्टी करून बघत नाही आणि जोपर्यंत आपण करून बघत नाही तोपर्यंत आपल्याला त्याची प्रचिती देखील येत नाही. तर नक्कीच प्रचिती येण्यासाठी आपल्याला ते करणं गरजेचं आहे, त्यामुळे करून बघा आणि मग अनुभव घ्या. आता हे सांगितल्यानंतर तुम्हाला अजून एक गोष्ट सांगू इच्छिते की जेव्हा तुम्ही ही पुढची जी काही कृती तुम्हाला सांगणार आहे किंवा जे काही सांगणार आहे ते केल्यानंतर तुमची इच्छा किती दिवसांमध्ये पूर्ण होणार हे देखील मी तुम्हाला स्पष्टपणे सांगायचं झालं तर तुम्ही हे सातत्याने करायला सुरुवात करा. कमीत कमी तीन महिने तुम्हाला ही गोष्ट साध्य होण्यासाठी तुम्हाला वेळ लागणारच आहे. हे बघा, कुठलीही खोटी कल्पना किंवा खोटी आशा मला तुम्हाला दाखवायची नाही की मग तुम्ही आज करा आणि उद्या तुम्ही चमत्कार बघा, असं अजिबात मी तुम्हाला म्हणणार नाही. कारण कुठलीही गोष्ट साध्य होण्यासाठी थोडासा कालावधी हा लागणारच असतो. त्यामध्ये आपला विश्वास असतो, आपलं सातत्य किती आहे ते असतं, आपल्याकडे संयम किती आहे, ह्या सगळ्या गोष्टींवर ह्या गोष्टी अवलंबून असतात. त्यामुळे आज करा उद्या चमत्कार बघा, उद्या चमत्कार घडेल असं अजिबात होणार नाही. त्यामुळे स्पष्टपणे सांगायचं तर कमीत कमी तीन महिने तुम्हाला ही सातत्याने करून बघायचं आहे. तीन महिन्यानंतर मात्र तुम्हाला जे काही प्रचिती येणार आहे, जे काही अनुभव येणार आहे ते शंभर टक्के तुम्हाला सकारात्मकच येणार आहे, हे अगदी तुम्हाला लिहून देते. आता बघूया आपल्याला नेमकं प्रोसेस काय करायची आहे किंवा कशा पद्धतीने आपल्याला ह्या ब्रह्मांडाकडे काहीतरी मागायचं आहे. आता बघा, ब्रह्ममुहूर्तावर सर्वप्रथम आपल्याला उठायचं आहे. पण आता ब्रह्ममुहूर्तावर उठायचं म्हणजे नेमकं ब्रह्ममुहूर्त कधी असतो हे जाणून घेणं गरजेचं आहे. कारण ब्रह्ममुहूर्ताच्या बाबतीत खूप म्हणजे चुकीच्या संकल्पना लोकांपर्यंत पोहोचलेल्या आहेत. त्या कशा पद्धतीने, तर काही जण काय म्हणतात की तीन नंतर जाग येते तो ब्रह्ममुहूर्त असतो, किंवा तीन नंतर ब्रह्ममुहूर्त सुरू होतो, दोन नंतर ब्रह्ममुहूर्त सुरू होतो, चार नंतर किंवा चार वाजेला ब्रह्ममुहूर्त असतो, असं बऱ्याच ठिकाणी तुम्हाला ऐकायला मिळालं असेल. पण खऱ्या अर्थाने ब्रह्ममुहूर्त किती वाजेला सुरू होतो हे आता आपण जाणून घेऊया. तर बघा, सूर्योदयापूर्वी सूर्योदयापूर्वीच्या अगोदरचा एक तास छत्तीस मिनिटे म्हणजे तिथून सुरू होतो हा ब्रह्ममुहूर्त. आता तिथून जरी हा ब्रह्ममुहूर्त सुरू होत असला तरीही तो पूर्ण या दीड तासामध्ये नसतो, तर तो फक्त अठ्ठेचाळीसच मिनिटांचा असतो. उदाहरण घेऊ, समजा आजचा जो सूर्योदय आहे ना तो जर समजा सहा वाजून छत्तीस मिनिटांनी झाला तर मग आजचा ब्रह्ममुहूर्त कधी सुरू होईल, तर पाच वाजेपासून सुरू होईल. लक्षात आलं? आज जर सहा वाजून छत्तीस मिनिटांनी सूर्योदय झालेला आहे तर तो ब्र आजचा ब्रह्ममुहूर्त पाच वाजेपासून सुरू झालेला आहे. पण मग पाच वाजेपासून सुरू झालेला ब्रह्ममुहूर्त सहा वाजून छत्तीस मिनिटांपर्यंत नसेल तर तो किती वाजेपर्यंत असेल, तर तो अठ्ठेचाळीस मिनिटांचाच राहणार आहे. ही एक गोष्ट तुम्हाला लक्षात घ्यायची आहे. तर हे आता तुमच्या लक्षात आलं असेल तर ह्या वेळेमध्ये आता तुम्हाला काय करायचं ते आता आपण जाणून घेऊया. तर बघा, सूर्योदय किती वाजेला हे तो होतो हे आता तुमच्या मोबाईलमध्ये जर तुम्ही ॲप टाकलं तर त्यावरही तुम्हाला समजेल आणि त्यानुसार तुम्हाला ब्रह्ममुहूर्तावर उठता येईल. आता सुरुवातीला आपल्याला सवय नसते, त्यामुळे तुम्ही अलार्म लावून वगैरे उठू शकतात. ह्या पद्धतीने तुम्ही या गोष्टींचा अवलंब करू शकतात. आता ते सांगण्याची गरज नाही, नक्कीच तुम्हाला त्या गोष्टी माहीत आहे. आता उठल्यानंतर काय करायचं, तर हे बघा, ही गोष्ट करण्यासाठी तुम्हाला अंघोळ करण्याची गरज नाही किंवा मग सगळं रेडी व्हायचं आणि मग करायचं असं अजिबात नाही. तुम्ही जिथे अंथरुणावर आहात तिथे करू शकतात, किंवा मग तुम्हाला अगदीच अंथरुणावर आळस येत असेल, झोपावंसं वाटत असेल तर मग दुसरीकडे कुठेतरी तुम्ही आसन टाकायचं आणि तिथे जाऊन बसायचं. आता अशा पद्धतीने तुम्हाला ही उपासना करायची आहे. आता बघा, आता सुरुवात करताना बसल्यानंतर आसनावर बसा, नाही तर अंथरुणावर बसायचं असेल तर तिथे बसा. सुरुवातीला ठीक आहे, त्या गोष्टींची सवय नसते म्हणून थोडंसं जड नक्कीच जाऊ शकतं. तर तिथे बसल्यानंतर काय करायचं, तर आपल्याला सुरुवातीला पाच मिनिट ते सात मिनिट नामस्मरण करायचं आहे. आता पाच मिनिटाचा वेळ म्हणजे खूप सांगितला नाही. हे बघा, ब्रह्ममुहूर्त जरी अठ्ठेचाळीस मिनिटांचा असला तरीही ही जी उपासना किंवा ही जी कृती आहे ती तुम्हाला फक्त पंधरा ते वीस मिनिट करायची आहे. आता हे बघा, बसल्यानंतर नामस्मरण करायचं. आता नामस्मरण कुठल्या देवाचं करायचं, कुठल्या मंत्राचं करायचं, तर बघा, असा मंत्र ज्याला नियम नाही. आता काही मंत्र असे असतात ना की त्याला अगदी म्हणजे व्यवस्थित नियम पाळूनच ते मंत्र आपल्याला उच्चारायचे असतात, म्हणायचे असतात. जसं की गायत्री मंत्र म्हणा किंवा मग कुठले तरी बीज मंत्र म्हणा, असे कुठेही आपण म्हणू शकत नाही. त्यामुळे ते मंत्र आधी तुम्हाला लक्षात घ्यायचे आहे. त्यापेक्षा जर तुम्हाला तसे मंत्र ठाऊक नसतील तर सरळ आपलं श्री स्वामी समर्थ हा मंत्र म्हणायचा आहे. किंवा जर तुम्ही कोणाला गुरु बनवलेला असेल, गुरुमंत्र दिलेला असतो, तो गुरुमंत्रही आपण म्हणू शकतो, त्याला तसे नियम नसतील तर.
अशा पद्धतीने आपण म्हणू शकतो. किंवा मग श्रीराम, हरे कृष्णा, ओम हे देखील मंत्र चालू शकतात. यापैकी कुठलाही मंत्र किंवा मग सरळ तुम्ही श्री स्वामी समर्थ म्हणा, त्याला कुठलाही नियम नसतो. आता हा पाच ते सात मिनिट तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आता हे म्हणत असताना काय करायचं, मांडी घालायची, समोर हात करायचे आणि अशा पद्धतीने आपल्याला हा जप करायचा. आता जप करताना आपल्याला नवीन नवीन थोडंसं अवघड जाईल, जड जाईल, झोप येईल, कंटाळा येईल, पण ह्या गोष्टींवर थोडीशी आपल्याला म्हणजे त्या गोष्टी थोड्याशा सावरून घ्यायच्या आहे सवय होईपर्यंत. आता हे नामस्मरण करताना आपलं जे लक्ष आहे ते लक्ष आपलं आद्यचक्राकडे असायला हवं. आद्यचक्र कुठे असतं तर ह्या दोन भुवयांच्या मध्ये जे आद्यचक्र असतं ना तिथे आपलं लक्ष एकत्रित म्हणजे केंद्रित करण्याचा प्रयत्न करायचा आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ अशा पद्धतीने आपल्याला हळूवारपणे, अगदी खूप हळू पण नाही आणि खूप अगदी जोरजोरात पण नाही, अशा पद्धतीने नामस्मरण करायचं आहे. आता हे नामस्मरण केल्याने काय होणार आहे किंवा तुम्ही आज्ञाचक्र जे आहे ना तिथे तुम्ही लक्ष केंद्रित केल्यामुळे काय होणार आहे, तुमचं सर्वप्रथम मन शांत होणार आहे. आणि ही ब्रह्ममुहूर्ताची वेळ अशी असते ना की ती एकदम शांत असते. ब्रह्म म्हणजे ब्रह्मतत्व सगळीकडे पसरलेले असतात, ते सगळीकडेच असतात, जो म्हणजे प्रत्येक वेळात प्रत्येक क्षणामध्ये असतात. परंतु सकाळची जी वेळ असते ना त्या वेळेमध्ये आवाज नसतो. अगदी दिवसभराचं जे काही प्रदूषण असतं किंवा ज्या आवाज असतो तो सकाळच्या प्रमाणात म्हणजे सकाळच्या तुलनेमध्ये अगदी वातावरण हे सकाळचं वातावरण हे शांत असतं. त्यामुळे आपलं मन एकाग्र होण्यासाठी मदत होत असते. आणि या शांततेच्या वातावरण वातावरणामध्ये जर आपण आपली इच्छा या ब्रह्मांडाकडे पोहोचवली, पोहोचवण्याचं काम केलं तर नक्कीच ती पूर्ण होते. आता ही ब्रह्मतत्व आपल्या आजूबाजूला पसरलेली असतात आणि म्हणून आपण लक्ष केंद्रित करायचं आहे आज्ञाचक्राकडे आणि हा जप करायचा. जप केल्याने आपल्याला एक प्रकारची शांतता मिळते आणि त्यानंतर एक सात एक सात ते आठ मिनिटांनी तुम्ही डोळे उघडायचे आहे आणि त्यानंतर पुन्हा या ब्रह्मांडाकडे आपली जी इच्छा आहे ती व्यक्त करायची आहे तीनदा. पण इच्छा व्यक्त करताना आपल्याला कशा पद्धतीने करायची, तर समजा मला नोकरी हवी आहे आणि खूप मी खूप दिवसांपासून प्रयत्न करत आहे पण मला नोकरीच मिळत नाही मनासारखी, तर मग मी काय बोलतो, आपण काय बोलतो, मला नोकरी मिळेल का, मला मिळणारच नाही, असं आपण म्हणजे निगेटिव्ह वाक्य काढतो. पण आपल्याला इथे निगेटिव्ह वाक्य काढायचं नाही, तर काय बोलायचं, मला माझ्या मनासारखी नोकरी मिळालेली आहे, मला माझ्या मनासारखी नोकरी मिळालेली आहे. किंवा माझं जे आता तुमचं जे काही काम आहे तर तुम्ही काय म्हणायचं, माझं काम पूर्ण झालेलं आहे. आता जेव्हा तुम्ही असं म्हणणार ना की माझं काम पूर्ण झालेलं आहे किंवा मला नोकरी मिळालेली आहे किंवा जशी तुमची इच्छा आहे तसं सकारात्मक दृष्टिकोनातून जेव्हा तुम्ही बोलणार आहात तेव्हा तुमच्यातल्या ज्या म्हणजे सकारात्मक लहरी आहे त्या आपोआप या ब्रह्मांडाकडे पोहोचल्या जाणार आहे. आणि जेव्हा हा ब्रह्मांड आपल्या सकारात्मक लहरी कॅच करतो तेव्हा तो पुन्हा आपल्याला त्याच लहरी परत करतो आणि आपल्या आजूबाजूला सगळ्या सकारात्मकच गोष्टी घडत असतात. त्यामुळे नेहमी तोंडातून वाक्य काढताना आपल्याला सकारात्मकच काढायचं आहे आणि ह्या गोष्टीमध्ये तर चुकूनही नकारात्मक वाक्य आपल्या मुखातून काढायचं नाही. अशा पद्धतीने तुम्ही करा. बघा, हे जे वाक्य आहे तुमच्या इच्छेसंबंधी ते तीनदा तुम्हाला म्हणायचं आहे. जसं की मला नोकरी मिळाली आहे, मला नोकरी मिळाली आहे असं तीनदा तुम्हाला म्हणायचं आहे आणि त्यानंतर मग तुम्ही तुमच्या कामांना लागू शकतात. अशा पद्धतीने फक्त पंधरा ते वीस मिनिट तुम्हाला हे ह्या गोष्टी रोज करायच्या आहे. सुरुवातीच्या काळामध्ये थोडासा त्रास होईल, लक्ष लागणार नाही, मन विचलित होईल, झोप येईल, कंटाळा येईल, ह्या सगळ्या गोष्टी नक्कीच होऊ शकतात. थोडंसं स्थिर सावर होण्यासाठी सुरुवातीचा काळ जाणार आहे, तोपर्यंत संयम ठेवा, हळूहळू सवय होणार आहे. आणि नामस्मरणामध्ये ताकद किती आहे हे तर आपण सगळेजण जाणतो, परंतु नामस्मरणाला जर अशा पद्धतीने आपण सकारात्मक इच्छेची जोड दिली तर नक्कीच आपली इच्छा पूर्ण होणार म्हणजे होणार, शंभर टक्के सांगते. अशा पद्धतीने तुम्ही करून बघा. आता हे झालं. आता अजून एक गोष्ट लक्षात घ्यायची, इच्छा कशी करावी. इच्छा नेहमी वास्तवातील करावी. आता समजा एखाद्या गोष्टीसाठी तुम्ही प्रयत्न करत आहात तशी तुम्ही इच्छा करा. अगदीच तुम्हाला आता हे समजलं की इच्छा ब्रह्मांड आपल्या इच्छा पूर्ण करतो, मग सकाळी बसायचं आणि बोलायचं की उद्या मला दहा लाख रुपये मिळू दे आणि मला करोडो रुपये मिळू दे, अशा इच्छा पूर्ण होतील का? नाही होणार. अशा इच्छा पूर्ण होऊ शकत नाही. त्यामुळे अशा इच्छा करायच्या नाही. ज्या गोष्टीसाठी आपण प्रयत्न करत आहोत त्याच गोष्टी मागायच्या आहे. आपण जिथे, कारण जिथे प्रयत्न असतात तिथेच आपल्याला यश मिळत असतं, हे लक्षात घ्या. अशी कुठलीही इच्छा मनात ठेवू नका जी कधीही पूर्ण होणार नाही. त्यासाठी कष्ट करावे लागतात, कष्टाला पर्याय नाही. त्यामुळे अशाच प्रकारची इच्छा तुम्हाला करायची आहे. त्यानंतर दुसऱ्यांबद्दल नकारात्मक इच्छा ठेवू नका. समजा आता दिवसभरामध्ये किंवा आपल्या आयुष्यामध्ये भरपूर अशी लोकं असतात ज्यांच्यामुळे आपण दुखावलं जातो. मग अशा वेळेस बसून आपण असं नाही म्हणायचं की आता मी त्याचा बदला घेईल, माझ्याकडून त्याचा बदला पूर्ण होऊ दे, अशा इच्छा अजिबात म्हणायच्या नाही. आता त्याचा बदलाच तुम्हाला घ्यायचा आहे ना, तर काय करा, तुमच्या प्रगतीवर लक्ष ठेवा, तुम्ही स्वतःची प्रगती करा. जेव्हा काही लोक आपल्या विरोधात असताना त्यांना जर आपल्याला अपयशी करायचं असेल ना, तर फक्त आपण आपल्या यशाकडे लक्ष द्यायचं. आपण जेव्हा यशस्वी होतो तेव्हा आपोआप ते अपयशी ठरत असतात, त्यांच्या चेहऱ्यावर ते झळकत असतं. त्यामुळे वेगळे म्हणजे प्लॅन करायचं, असं करायचं, तसं करायचं, हा विचार अजिबात करू नका. तुमचं मन शांत ठेवा, स्वामींच्या चरणी लीन व्हा, स्वामींची सेवा करा. तसंच आपलं सकाळचे जे काही तुम्हाला सांगितलं आहे अशा पद्धतीने सकारात्मक इच्छा ब्रह्मांडापर्यंत पोहोचवा. हा ब्रह्मांड तुम्हाला सगळ्या काही गोष्टी देणारच आहे. आता हे सकाळीच करायचं का? तर हो, ह्या गोष्टी सकाळीच करायच्या आहे. पण दिवसभरामध्ये अजून एक काळजी घ्यायची ती अशी की आपण जेव्हा कधी वाक्य तोंडातून काढतो ना, ते कधीही नकारात्मक काढायचे नाही, सकारात्मकच काढायचे. कुठल्याही बाबतीत आता समजा एखादा विद्यार्थी आहे, तो त्याने परीक्षा दिली, तो म्हणाला मी पास होईल असं म्हणाला ना, तो पास होणारच आहे. अर्थात अभ्यासाची गरज आहे, पण जर तो सारखं मनामध्ये निगेटिव्ह, मी नापास तर होणार नाही ना, मी नापास तर होणार नाही ना, असे वाक्य म्हणजे नकारात्मक वाक्य मुखातून काढायचे नाही, तर नेहमी वाक्य सकारात्मकच काढायचे आहे. नक्कीच मला जे काही सांगायचं आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचलं असेल अशी मला आशा आहे. नक्कीच तुम्हाला जर अजून काही शंका असेल तर कमेंटमध्ये आवर्जून विचारा. नक्कीच स्वामी महाराजांच्या कृप कृपेने दोन हजार चोवीसमध्ये सगळ्यांच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो एवढीच प्रार्थना करते आणि आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबवते. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत राहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.